चौकावरी बसायचं नव्हतं बसावं लागलं. लागल आंबा संग लगन माझ लागल, लागल देवी संग लगन माझ लागल.
आव चौकावरी बसायचं नव्हतं बसावं लागलं मावशी, चौकावरी बसायचं नव्हतं बसावं लागलं. या आंबा संग माझं किव लगीन लागलं, या येडू संग माझं किव लगीन लागलं.
मग असं कपाळी मळवट भरायचा आहे पहिल्यांदा.
कपाळी मळवट भरायचा नव्हता भरावा लागला, कपाळी मळवट भरायचा नव्हता भरावा लागला.
भरावा लागल,
या आंबा संग मावशी माझं लगीन लागलं, या येडू संग मावशी माझं लगीन लागलं. चौकावरी बसायचं नव्हतं बसावं लागलं, चौकावरी बसायचं नव्हतं बसावं लागलं.
बसावं लागल, चौका
या आंबा संग माझं किव लगीन लागलं, या येडू संग माझं किव लगीन लागलं. परडी मला घ्यायची नव्हती घ्यावी लागली, परडी मला घ्यायची नव्हती घ्यावी लागली. जोगव्याला जायचं नव्हतं जावं लागलं. या आंबा संग माझं किव लगन लागलं, या येडू संग माझं किव लगन लागलं. चौकावरी बसायचं नव्हतं बसावं लागलं, चौकावरी बसायचं नव्हतं बसावं लागलं.
बसावं लागल.
या आंबा संग माझं किव लगन लागलं, या येडू संग माझं किव लगन लागलं. अहो बाण मला घ्यायचा नव्हता घ्यावा लागला, ही माळ मला लिहायची नव्हती लिहावी लागली,
गळ्यात माळ घालायची नव्हती घालावा लागल,
ती घालावी लागली. गळ्यात आंबा संग लगन माझ लागल लागल, येडू संग लगन माझ लागल, गले आंबा संग लगन माझ लागल.
लागल आंबा लगीन माझ लागल, लागल देवी संग लगन माझ लागल. आई राजा
चौकावरी बसायचं नव्हतं बसावं लागलं, चौकावरी बसायचं नव्हतं बया बसावं लागलं.
लागल,
या आंबा संग लग्न माझ लागले, येडू संग लग्न माझ लागल.
लागल,
बाण मला खेळायचा नव्हता रावळी जावं लागलं, त्या आंबाबाईच्या देवळात जावं लागलं.
त्या संग माझं किव लग्न लागल, त्या येडू संग माझं किव लग्न लागल. चौकावरी बसायचं नव्हतं बसावं लागलं, त्या देवळात मला जायचं नव्हतं जावं लागलं. त्या संग माझं किव लग्न लागलं, त्या येडू संग माझं किव लग्न लागलं.